बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, अजूनही Shivsena ek vaadal या आपल्या हक्काच्या माध्यमाला सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल, अजूनही सबस्क्राईब केलं नसाल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो, आत्ता ताबडतोब Shivsena ek vaadal आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब ठेवा. उभ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात शिवसेनेच्या ज्वलंत विचारांना पोहोचवणाऱ्या, लक्षात ठेवा शिवसैनिकांनो, Shivsena ek vaadal हे एकमेव यूट्यूबवरचं, सोशल मीडियावरचं प्रबोधन माध्यम आहे. त्यामुळे आपण सर्वांनी या माध्यमाला मिळून मोठं करावं ही नम्र विनंती करतो. आज तुमच्या सर्वांसमोर एक अतिशय इंटरेस्टिंग गोष्ट ठेवतोय. गोष्ट म्हणण्यापेक्षा माननीय सुप्रीम कोर्टाचा EVMच्या विरोधातला एकमेव निकाल, कारण ही एकमेव केस माननीय सुप्रीम कोर्टापर्यंत EVMच्या विरोधातली पोहोचली. डिक्लाइन व्हायच्या आजपर्यंतच्या केसेस रिजेक्ट व्हायच्या, त्यांना वेळच मिळायचा नाही, तिथपर्यंत पोहोचायच्याच नाहीत. पण ही केस पोहोचली कारण तिला पोहोचायचं होतं. ही केस पोहोचली आणि घोडे लागले EVMला, EVMच्या त्या मागे उभ्या असलेल्या त्या आयोगाला, चुनाव आयोगाला. आता लक्षात घ्या, या बातम्या का झाल्या नाहीत माहीत नाही. केस आहे, हिचा निकाल लागला आहे 6 ऑगस्ट 2025 रोजी, पण बातमी काही बाहेर येईना. 6 ऑगस्ट पासून या बातमीवर लक्ष ठेवतोय, म्हटलं महाराष्ट्रभर नाही देशभर सगळीकडे वातावरण तयार होईल, पण होतच नाहीये, कारण मीडियाने ह्या बातम्या सप्रेस केल्या, दाबल्या. कारण गेल्या काही दिवसांपासून राहुल गांधींची ज्यावेळेस प्रेस कॉन्फरन्स झालेली आहे तेव्हापासून, म्हणजे राहुल गांधींनी नांगरा सकट जे काही बैल लावून टाकले ना इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला, त्यानंतर जर ही बातमी बाहेर आली असती तर मात्र वातावरण आणखी एक, म्हणजे हा आणखी एक विषय मिळाला असता आणि वातावरण आणखी भडकलं असतं. ही एकमेव केस माननीय सुप्रीम कोर्टाने जो निकाल पलटवून टाकला EVMच्या विरोधातला, ही केस तुम्हा सर्वांपर्यंत येणं गरजेचं होतं. आता मीडिया काय करते हे बघत बसण्यापेक्षा आपण आपल्या माध्यमातून प्रयत्न करूयात हा तुम्हा सर्वांपर्यंत घेऊन येण्याचा. मला वाटतं हाताच्या बोटावर मोजण्या इतक्या मीडियांनी ह्या बातमीला प्रसिद्धी दिली. हाताला बोटे सुद्धा मला जास्त वाटतं, 2 ते 3च मीडियांनी याला प्रसिद्धी दिली. मराठीमध्ये मला वाटतं फक्त मुंबई तक या वाहिनीने, या वृत्तवाहिनीला प्रसिद्धी दिलेली आहे आणि मुंबई तकने 2 ते 3 मिनिटांचा काय तो व्हिडिओ दाखवलेला आहे.
EVMमध्ये गडबड असल्याच्या घटनांचे दाखले वारंवार दिले जात असतात. सातत्यानं EVMवर विरोधकांकडून बोट देखील ठेवलं जातं. आता सुप्रीम कोर्टानंच EVMद्वारे झालेल्या एका निवडणुकीचा निकाल जागेवर फिरवत दणका दिलाय. सुप्रीम कोर्टानं EVMची फेरमतमोजणी झाल्यानंतर पराभूत उमेदवाराला 51 मतांनी विजयी घोषित केलंय. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर EVMमधील मतांची पुन्हा मोजणी करण्यात आली. यानंतर हरियाणातील एका पंचायत निवडणुकीचा निकाल जागेवर फिरला. देशातील अशा प्रकारचा हा पहिलाच खटला असल्याचं सांगितलं जातंय. पानिपतमधील बुआना लाखू ग्रामपंचायतीच्या निवडणूक निकालावरून वाद झालेला. हा वाद सर्वोच्च न्यायालयापर्यंत पोहोचला. न्यायालयाच्या निकालानंतर मतांची फेरमतमोजणी करण्यात आली.
पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयानं फेरमतमोजणी करण्यास नकार दिला होता. याविरुद्ध पराभूत सरपंचानं सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली. बुवाना लाखू पंचायतीची निवडणूक 2 नोव्हेंबर 2022ला झाली होती. यामध्ये कुलदीप सिंह यांना विजयी घोषित करण्यात आलं होतं. त्यांचे प्रतिस्पर्धी असलेल्या मोहित कुमार यांनी यावर आक्षेप घेतला. त्यांनी स्थानिक न्यायालयात याचिका दाखल करत निकालाला आव्हान दिलं. हे प्रकरण तिथवरच थांबलं नाही. त्यानंतर उच्च न्यायालय आणि नंतर सर्वोच्च न्यायालय असा या प्रकरणाचा प्रवास झाला. 1 जून 2025 रोजी उच्च न्यायालयानं मतांची पुनर्मोजणी करण्यास नकार दिला आणि कुलदीप यांच्या बाजूनं निकाल दिला. यानंतर 12 जून रोजी मोहित यांनी उच्च न्यायालयाच्या निर्णयाला आव्हान देणारी याचिका सुप्रीम कोर्टात दाखल केली. सुप्रीम कोर्टात सुनावणीदरम्यान सगळ्याच बूथवरील EVM आणि निवडणूक रेकॉर्ड सादर करण्याचे आदेश कोर्टानं दिले. सगळ्याच बूथवरील मतांची फेरमोजणी करण्याचे आदेश न्यायालयानं दिले. या संपूर्ण प्रक्रियेची व्हिडिओग्राफी करण्याच्या सूचनासुद्धा कोर्टानं दिल्या. यानंतर 7 जुलैला देखरेखीखाली पुनर्मतमोजणी करण्यात आली. यामध्ये कुलदीप यांना 1000 तर मोहित यांना 1051 मतं मिळाली. यानंतर कोर्टानं हा निर्णय राखून ठेवला आणि 11 ऑगस्टची तारीख दिली. 11 ऑगस्टला सर्वोच्च न्यायालयानं मोहित यांना विजयी घोषित केलं आणि जिल्हा प्रशासनाला 2 दिवसात त्यांचा शपथविधी घेण्याचे आदेशसुद्धा दिले. आता नवनिर्वाचित सरपंच मोहित यांना प्रशासनानं शपथ देखील दिली आहे. EVMद्वारे झालेल्या निवडणुकीचा निकाल सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर फेरमतमोजणीमधून बदलला गेल्याची ही देशाच्या इतिहासातली पहिलीच घटना आहे. यामुळं याची जोरदार चर्चा सुरू आहे.
याच्यातली डिटेल मी तुम्हा सर्वांसमोर ठेवतो. आणि का हे महत्वाचं आहे, का सुप्रीम कोर्टापर्यंत पोहोचणं हे गरजेचं आहे? आपण म्हणतो केसेस चालतात, नाही चालत, काय त्या सुप्रीम कोर्टात जाऊन देखील उपयोग आहे, पण शेवटी बघा कोर्टात जाणं हे गरजेचं आहे. तुम्हाला न्याय हवा असेल, कारण त्या खरं तर ज्या व्यक्तीने, जो पराजित व्यक्ती होता, पराभूत व्यक्ती होता, तो सुप्रीम कोर्टापर्यंत पोहोचला आणि त्याने ती केस लावून धरली. कारण लक्षात घ्या, म्हणजे स्थानिक कोर्ट असेल, हाय कोर्ट असेल, त्यानंतर सुप्रीम कोर्ट असेल, हा सगळा प्रवास करताना तुम्हाला घरदारं विकावी लागतात. इथपर्यंत वेळ येऊन ठेपते, कारण हे सोपं नाहीये सुप्रीम कोर्टापर्यंत आपल्या केसेस घेऊन जाणं, हा न्याय मिळवणं हे तितकं सोपं नाही. मधली सारी प्रोसेस तुम्हाला घरदारं, तुमची काय ती वाडवडिलांची संपत्ती असेल सारं विकायला भाग पाडेल, पण ज्यावेळेस तुम्हाला न्याय पाहिजे या ईर्ष्येने तुम्ही झपाटता त्यावेळेस मात्र या सगळ्या गोष्टी तुम्ही पाणीकम समजता. असेच ते मोहित मलिक जे हरियाणाचे हरलेले सरपंच, आता तुम्ही म्हणाल सरपंचाच्या निवडणुकीपर्यंत आपण चर्चा करतोय का, पण हे गरजेचं आहे.
कारण अशाच प्रकारे एक निकाल मी तुम्हाला काही दिवसांपूर्वी, मला वाटतं विधानसभेच्या निवडणुकांच्या नंतर मी साताऱ्यातल्या एका साखर कारखान्याचा तो निकाल मी तुम्हाला सांगितला. साताऱ्यातला साखर कारखाना आणि या साखर कारखान्यामध्ये अगदी विधानसभेच्या नंतर झालेली एक दोन, मला वाटतं 3-4 आठवड्यातली ही निवडणूक, एका महिन्यामध्ये असं काय पलटलं की त्याच मतदारसंघात, ज्या मतदारसंघामध्ये त्या कारखान्याचं परिक्षेत्र आहे, त्या मतदारसंघात एक महिन्या अगोदर अजित पवार गट धुमशान, कारण EVM, आणि एक महिन्यानंतर बॅलेटवर झालेल्या मतदानामध्ये जवळपास लाख ते 1.25 लाख मतदारांनी, म्हणजे त्या शेअर होल्डर्सने जे मतदान केलं, तर लाख सव्वा लाखांचं जे सॅम्पल आहे हे फार मोठं झालं एखाद्या सर्वेसाठी. लाख सव्वा लाखांमध्ये एकही अजित पवाराचा निवडून येऊ नये, लक्षात घ्या, कारण हे झालं बॅलेटवर. अनेक गोष्टी आहेत. आता मरकटवाडीमध्ये ज्यावेळेस विजयी उमेदवार स्वतः म्हणतात की माझ्या गावात मला एवढं कमी मतदान कसं झालं, याच्यात घोळ आहे. अजित पवार, मला वाटतं अजित पवार गटाचा तिकडे निवडून आला आणि शरद पवार गटाचे जे निवडून आले ते म्हणतात माझ्या गावात मला मतदान कमी झालं, मला इथे एक डमी मतदान घ्यायचंय, माझ्या गावच्यांचं मतदान घ्यायचंय, मला पाहू द्यात जे झालेलं मतदान आहे. आत्ता लोक जे बॅलेटवर करतायत याच्यामध्ये काय तफावत येते, त्यांना मतदान घेण्याची परवानगी देण्यात आलेली नाही. का, कशासाठी? तिसरं उदाहरण सांगू तुम्हाला. तिसरं उदाहरण चंदीगडमधनं, चंदीगड महानगरपालिकेची नगर निगम परिषदेची ती निवडणूक, तिथे धांदली अशी काही झाली यांना माहीतच नाही, वरती CCTV लागलाय आणि CCTV मध्ये सारं काही रेकॉर्ड होतंय. तो पीठासीन अधिकारी तिथे बसून पात्र उमेदवार म्हणजे आम आदमी पक्षाचे, काँग्रेसचे हे पात्र जी मतं आहेत त्यांना क्रॉस मारतोय आणि जाणीवपूर्वक त्या मतांना अपात्र करतोय. वरती कॅमेऱ्यात बघतोय, इकडे बघतोय, तिकडे बघतोय. आपण सर्वांना मी ते व्हिडिओ दाखवलेले आहेत. आणि त्यानंतर हा भाजपाला विजयी घोषित करतो. हरलेल्या भाजपाला विजयी घोषित केलं जातं आणि जिंकलेले आम आदमी पक्ष, काँग्रेस हे पराजित घोषित केले जातात. त्यानंतर हे CCTVचे फुटेजेस ज्यावेळेस सुप्रीम कोर्टामध्ये पुरावा म्हणून ठेवले जातात, त्यानंतर मात्र ह्यांना यांच्या बुडावर फटके पडतात. आणि ह्या पीठासीन अधिकाऱ्याला सुप्रीम कोर्टाने काय सगळं केलं ते सगळं तुमच्या सर्वांसमोर आहे. मी त्याच्याविषयी एक वेगळा व्हिडिओ केलेला आहे, त्याची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करेल. पण हे नेमके काय, हे म्हणजे तुम्ही बॅलेटवर जरी घेतलात तर हे असले प्रकार घडणार. हे पीठासीन अधिकारी जे नंतर भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी बनतात, मोठ्या हुद्द्यांवर जातात, यांना काय शिक्षा होतात? काहीच नाही. ही तीन उदाहरणं मी तुम्हा सर्वांच्या समोर ठेवली. बॅलेट पेपरवर सुप्रीम कोर्टात प्रकरण जातं आणि शेवटी तिथे आम आदमी पक्ष आणि काँग्रेसचा विजय होतो. आता तुमच्या सर्वांसमोर हे चौथं उदाहरण घेऊन येण्याचं कारण लक्षात घ्या. ही उदाहरणं महाराष्ट्रात सुद्धा घडलेली आहेत. तिकडे हरियाणामध्ये 51 मतांनी तो मोहित मलिक निवडून येतो आणि महाराष्ट्रामध्ये 47 मतांनी आमचे अमोल भैया कीर्तिकर हे पराभूत होतात 6 वेळा विजयी घोषित केल्यानंतर. 6 वेळा विजयी घोषित केल्यानंतर. काय आहे हरियाणाचं हे प्रकरण? पानिपत मधलं त्या गावाचं नाव सांगतो तुम्हाला, बुवाना लाखा. अगदी लहानसं गाव, 7 उमेदवार, 7 पैकी 5 सोडा, दोघांमध्ये ही टक्कर. दोघांमध्ये पहिल्याचं नाव कुलदीप सिंग, दुसऱ्याचं नाव मोहित मलिक. पहिला आहे भाजप. आता हे सरपंचाच्या निवडणुका, ह्याच्यात काही पक्षाची चिन्ह नसतात, पण हा भाजपा प्रणित होता कुलदीप सिंग. बूथ नंबर 69 वर या कुलदीप सिंगने, आता कुलदीप सिंगने केलं कुणी केलं, आता हा सगळा प्रकार सोडून द्या, पण लक्षात घ्या इथं घडतं काय. इथे या मोहित मलिकचा म्हणजे कुलदीप सिंग जो भाजप प्रणित आहे त्याचा विजय होतो आणि मोहित मलिकचा पराभव होतो. मोहित मलिक म्हणतो याच्यामध्ये मला 100% नाही, 200% नाही, 1,00,000% धांदली झाल्याचा डाऊट आहे, ही शंका आहे माझी. आणि त्यांनी सांगितलं माझं मतदान हे उलटं फिरवलेलं आहे, माझं मतदान ह्याला दिलं, याचं मतदान मला दिलं. त्यानंतर हे सगळं प्रकरण बघा, त्याला कुलदीप सिंगला विजयी प्रमाणपत्र दिलं जातं. आता इलेक्शन कमिशन म्हणतं तिकडचं की आता ह्यांना प्रमाणपत्र दिलं, आता काहीच होऊ शकत नाही, रिकाउंटिंग होऊ शकत नाही. मग हे मोहित मलिक स्थानिक न्यायालयामध्ये जातात, जे हरलेले आहेत. स्थानिक न्यायालय म्हणतं रिकाउंटिंग करा. आता रिकाउंटिंगचे आदेश येतात. कुलदीप सिंग जो विजयी झालेला आहे त्याच्या पायाखालची वाळू सरकते. हा हायकोर्टामध्ये जातो. हायकोर्टामध्ये जाऊन त्या रिकाउंटिंगवर हा स्टे आणतो, कारण माझ्याकडे विजयी सर्टिफिकेट आहे. हे हायकोर्टामध्ये जाऊन तो स्टे आणतो आणि सांगतो बाबा हे रिकाउंटिंग हायकोर्टाने रद्दबातल ठरवलेलं आहे. तरी सुद्धा हे मोहित मलिक सुप्रीम कोर्टामध्ये जातात आणि सुप्रीम कोर्टातून जे स्थानिक न्यायालय आहे, म्हणजे खरं तर बऱ्याचदा सुप्रीम कोर्टामध्ये हायकोर्टाचे निर्णय तसेच्या तसे ठेवले जातात, पण स्थानिक न्यायालयाचा जो रिकाउंटिंगचा आदेश होता तो आदेश माननीय सुप्रीम कोर्ट देतं. त्यानंतर काय घडतं बघा, सुप्रीम कोर्टामध्ये सुप्रीम कोर्टाच्या देखरेखीखाली, त्यांच्या व्हिडिओ कॅमेऱ्यांच्या देखरेखीखाली, त्यांच्या रिकाउंटिंग अधिकाऱ्याच्या देखरेखीखाली ही रिकाउंटिंग सुप्रीम कोर्टामध्ये होते आणि तिथे 1000 मतं कुलदीप सिंगला पडतात आणि मोहित मलिक यांना रिकाउंटिंग केली जाते त्या EVMवर आणि मोहित मलिक यांना 1051 मतं पडतात. 1051 मतं घेऊन 3 वर्षानंतर 2022 साली झालेली ही निवडणूक 3 वर्षानंतर हा मोहित मलिक पुन्हा निवडून येतो. आता ह्या 3 वर्षामध्ये त्याच्या मतदारसंघामध्ये जो काही घपला झाला असेल त्याला जबाबदार कोण? याला जबाबदार फक्त आणि फक्त निवडणूक आयोग, तुमच्या माझ्या प्रेमाच्या भाषेतला चुना लाव आयोग किंवा चुना आयोग, जे तुम्हाला योग्य वाटेल ते तुम्ही म्हणू शकता. आता विचार करा, 2 ते 3 वर्ष गेली, 22 मध्ये निवडणुकीचा निकाल लागला, 25 मध्ये सुप्रीम कोर्टामध्ये पुन्हा एकदा निकाल लागतो आणि विजेता कुलदीप सिंग हा पराभूत होतो आणि पराभूत मोहित मलिक हे विजयी होतात. आता विचार करा ना, सुप्रीम कोर्टामध्ये पोहोचलेलं EVMच्या विरोधातलं, EVMच्या रिकाउंटिंगच्या विरोधातलं हे पहिलं प्रकरण आणि पहिल्याच प्रकरणात इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया असेल किंवा या सबंध निवडणूक प्रक्रिया असतील याला बांबू लागतो. हे पहिलं प्रकरण. मग विचार करा भविष्य. आता खरं तर हे उदाहरण, अशी उदाहरणं असे पायंडे पडले गेले नाही पाहिजेत, कारण अशी छोटी मोठी प्रकरणं, अशी लहान सहान प्रकरणं जर मान्य सुप्रीम कोर्टापर्यंत पोहोचून जर सुप्रीम कोर्टाचा वेळ घेऊ लागली, खरं तर ह्या आयोगांनी किती कार्यक्षम तत्पर असलं पाहिजे, हे स्वतःचे स्वतः निर्णय घेऊ शकले गेले पाहिजेत. पण ही सारी यंत्रणा ज्यावेळेस विकली जाते, कारण कशासाठी घटनाकारांनी ही एक समांतर रचना उभी केली होती, माननीय सुप्रीम कोर्टावर सगळ्याच गोष्टींचा तो बोजा, ते बर्डन हे पडू नये यासाठी लवाद तयार केली, राज्यपाल तयार केले, विधानसभांचे अध्यक्ष तयार केले, ही अशा प्रकारे आयोग तयार केली गेली, यांना विशेष अधिकार दिले. पण हे अधिकार ज्यावेळेस एखाद्या कठपुतलीसारखं सत्ताधारी पक्षाच्या पायाखालचं हे मांजर होत असतील तर मात्र माननीय सुप्रीम कोर्टाला या सगळ्याच गोष्टींवर निकाल द्यावे लागतात. मग जर अशा लहान सहान गोष्टी, सरपंच पदाच्या गोष्टी जर तिथपर्यंत पोहोचल्या तर घटनेशी संबंधित असलेले, लोकशाहीच्या हिताशी संबंधित असलेले मोठे मोठे ज्यावेळेस जे निर्णय माननीय सुप्रीम कोर्टाकडनं अपेक्षित आहेत ते असेच तारखांवर तारखा पुढे ढकलले जाणार. कारण सुप्रीम कोर्टामध्ये लाखोंनी केसेस पेंडिंग आहेत, लक्षात घ्या. पण न्याय होतो, मी पुन्हा सांगतो, न्याय होतो, तो लेट होतो पण तो थेट होतो. आता शिवसेनेची केस 23 ऑगस्ट वरून 8 ऑक्टोबरला गेलेली आहे. मला वाटतं शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी 1 ते 2 वेळा वेगवेगळ्या ठिकाणी असलेल्या भाषणांमध्ये हात जोडले निवडणूक आयोगाच्या विरोधात. माननीय सुप्रीम कोर्टाने आता काय तो निर्णय घ्यावा, हात जोडले, आमच्या बाबतीत न्याय करावा. आम्ही म्हणत नाही आमच्या बाजूने न्याय करावा, पण कमीत कमी तो न्याय सुरुवात करावी. आम्हाला जे म्हणणं मांडायचं आम्ही तुमच्या सर्वांसमोर मांडू, आमचे सगळे पुरावे आम्ही तुमच्या सर्वांसमोर ठेवू, पण कमीत कमी या गोष्टीला सुरुवात करून द्यावी. न्याय काय होईल काय नाही होणार हा नंतरचा भाग, पण कमीत कमी त्या न्यायाला सुरुवात करावी. हात जोडले शेवटी शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी. अनेक गोष्टी आहेत बघा ना, 47 मतांनी हरलेले आपले अमोल भैया कीर्तिकर, 47 मतांनी लोकसभेचा उमेदवार पडण्याची ही देशातली पहिली घटना आजवरच्या इतिहासातली असेल मला वाटतं. 47 मतं सरपंचाच्या निवडणुकीत मगाशी जे आपण उदाहरण पाहिले त्यात सुद्धा 51 मतांनी सरपंच पडला होता, 51 मतांनी, तर 47 मतांनी खासदार पडतो, खासदार मुंबईसारख्या शहराचा. आज निवडून आलेले रवींद्र वायकर काय तोंडाने तिथे खासदार म्हणून मिरवत असतील? अजिबात नाही, मिरवूच शकत नाही. आजही जनतेच्या मनातला खासदार हे अमोल भैया कीर्तिकरच आहेत. जवळपास 15 एक हजारांचं मतदान घपला झालेला आहे तिथे. पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा हे शेवटचे जे राऊंड आहेत या सगळ्यामध्ये अमोल भैया कीर्तिकरांना तिथे विजयी घोषित केलं गेलं होतं. मग हळूहळू हळूहळू एकेका राऊंडमध्ये त्यांच्या मतांची संख्या कमी करत कमी करत कमी करत यांनी शेवटी 47 मतांनी त्यांचा पराभव दाखवला. जे बॅलेट सुरुवातीला मोजायचे असतात ते शेवटी मोजले गेले. जे बॅलेटची मतं अवैध होती ती सुद्धा वैध केली गेली. म्हणजे आपल्या आपल्या रिक्वायरमेंट प्रमाणे, आपल्या मागणीप्रमाणे तेवढी मतं बाद करायची, तेवढी मतं वैध धरायची, अशा प्रकारे हा गेम फिरवला गेला. इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया या सगळ्या प्रकारानंतर आपली विश्वासार्हता गमावून बसलेला आहे. आजच्या घडीला या इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाविषयी, या चुनाव आयोगाविषयी तुम्ही एखादा सर्वे घ्याल, त्याच्या विश्वासार्हतेविषयी तुम्ही जनतेला प्रश्न कराल आणि 1 ते 10 मध्ये जर तुम्ही गुण द्यायला सांगाल तर लोक म्हणतील वजामध्ये एखादा गुण आहे का तो दाखवा. 1 खूप मोठा झाला, 10ची तर गोष्टच लांब, 1 हा सुद्धा मोठा आकडा आहे. वजामध्ये एखादा गुण देता येत असेल तर आम्हाला वजाचा पर्याय ठेवा, वजा गुण देण्याचा पर्याय ठेवा. इतकी घाणेरडी परिस्थिती या इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाची भारतीय जनतेच्या मनामध्ये आहे. एक आणखी उदाहरण ठेवतो तुमच्या सर्वांसमोर. म्हणजे ज्यावेळेस या चंदीगड नगर निगम परिषदेच्या निवडणुकीच्या त्या सीसीटीव्हीच्या पुराव्यानंतर, म्हणजे खरं तर हा सारा घपला सीसीटीव्ही फुटेजमुळे उघड झाला होता, त्यानंतर शहाणं होऊन या इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने काय केलं, हे सारे पुरावे आता आम्ही 45 दिवसांपेक्षा जास्त काळ ठेवू शकत नाही. म्हणजे विचार करा, कोर्टामध्ये 3-3 वर्ष निकालाला लागतात, हे जर 45 दिवसांमध्येच पुरावे नष्ट करणार असतील तर भविष्यात कोर्टामध्ये आपण काय पुरावे सादर करणार? 45 दिवसांच्या नंतर आम्ही EVMच्या मतांची संख्या आम्ही रिकाम्या करू, EVM machine रिकाम्या करू पुढच्या निवडणुकांसाठी, किंवा 45 दिवसांच्या नंतर आम्ही सारे CCTV footages सगळं काही नष्ट करू. मग कोर्टामध्ये ज्यावेळेस काही डॉक्युमेंट्स सादर करायची वेळ येईल त्यावेळेस मात्र हे सांगणार अशा अशा नियमांच्या अंतर्गत आम्ही हे नष्ट केलेलं आहे. पुराव्यांशिवाय हे सिद्धच होऊ शकत नाही. जाणीवपूर्वक या गोष्टी कुणाच्या दबावाखाली होत आहे, यांना का आपण लवाद म्हणत नाही, का आपण म्हणतो हे पुतळे आहेत, कठपुतळे आहेत या सत्ताधाऱ्यांच्या हाताखालच्या. आजपर्यंत मी कित्येक ठिकाणचे असे घपले पाहिले ज्यावेळेस सुप्रीम कोर्टापर्यंत किंवा स्थानिक कोर्टांपर्यंत ही प्रकरणं जातात, ही मतांमध्ये फेरफार कसा आला? प्रत्येक ठिकाणी इथे लाईट गेली होती त्यामुळे ह्या मतांमध्ये फेरफार झाला, आम्हाला अंधारामध्ये दिसलं नाही. म्हणजे अंधारामध्ये केवळ भारतीय जनता पक्षाच्या बाजूचेच निकाल कसे काय लागतात बुवा, हा एक साधा प्रश्न आहे. असो, कदाचित अंधारामध्येच ही काळी कृत्य होतात आणि काळ्या कृत्यांमध्ये काळ्यांचीच बाजू पुढे घेतली जाते, कलुषित माणसांचीच बाजू पुढे घेतली जाते. असो, ही अशी प्रकरणं मी तुम्हा सर्वांसमोर घेऊन येतच राहील. मीडियाने किती दाखवो न दाखवो, पण आपलं हे कर्तव्य आहे तुम्हा सर्वांसमोर ह्या घटना सुद्धा लहान सहान का असेना, पण घटनांचं महत्त्व तितकंच मोठं आहे. तुम्हा सर्वांची रजा घेतो सप्रेम. जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो काळजी घ्या. जय महाराष्ट्र.